तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Joyshivlogs. तर आज पुन्हा एकदा एक नवीन ब्लॉग घेऊन आलो आहे. सो हा नवीन ब्लॉग आहे पूर्ण शाईनचा मॉडिफिकेशन, पूर्ण गार्ड्स आपले saddle stay, लेग गार्ड्स वगैरे असतात, क्रॅश गार्ड्स इंजिनसाठी इंजिन क्रॅश गार्ड असतात ते, आणि त्यानंतर saddle stay, त्यानंतर top rack, असे पूर्ण शाईन पूर्ण कस्टमाइज केले आम्ही. सो तेच दाखवण्यासाठी हा ब्लॉग मी शूट करतो आहे. सो ह्या आधी पण मी एक ब्लॉग शूट केलेला, ज्यामध्ये पूर्ण शाईनचं कसं काम करतो आम्ही ते दाखवलेलं. सो त्यानंतर आता 2 ऑर्डर्स आलेले आम्हाला, 2 आणि प्लस एक 1 पल्सरची आलेली. सो आम्ही ते तिन्ही पण ऑर्डर्स कंप्लीट केले आहेत आणि आता शाईन मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणले. सो ही शाईन पूर्ण बघू शकता, पूर्ण मॉडिफाईड केले. सो हा पूर्ण क्रॅश गार्ड आहे, ज्याला आम्ही नाव दिलं आहे आमचं RS Customs. RS R म्हणजे ऋषभ आणि S म्हणजे मी स्वतः Sumit. So RS customs. So आम्ही दोघं पार्टनरशिपमध्ये आहे, पूर्ण गार्ड्स बनवतो. सो हा इंजिन क्रॅश गार्ड आहे आणि पाठी ते saddle stay, saddle स्टेला पण छोटीशी ब्रँडिंग केले. आणि त्यानंतर इथे top rack आहे. सो टॉप रॅकचं पण पूर्ण आधी पाईपचं बनवून घेतलं आहे, त्यानंतर वरती प्लेट फिटिंग केले. सो ही पूर्ण जे आमचे गार्ड्स आहेत ते पूर्ण आम्ही MS पाईपने बनवतो आणि त्यावर कोणते पाहिजे ते तुम्हाला जे ऑर्डर असेल त्या ऑर्डरनुसार तुम्हाला कलर्स पेंटिंग करून भेटेल. सो ही पावडर कोटिंग आहे पूर्ण, हे समोरून बघू शकता.
सो आता मला पण फॉग लॅम्प्स लावायचे, तो फॉग लॅम्प्स लावायला रिले लावला आहे आम्ही, तर त्याची वायरिंग सोडून ठेवले. सो इथे फॉग लॅम्प्स लावायला आम्ही एक ब्रॅकेट दिला आहे आणि ह्यानंतर आम्ही इथे 2 स्लायडर्स लावलेत. एका बाजूला 2 आहेत, म्हणजे दोन्ही बाजूला असे मिळून 4 स्लायडर्स आहेत. ह्या पूर्ण दोन्ही पण गार्ड्सचं मिळून वेट एक्झॅक्ट वेट आहे 11 kgsपर्यंत आम्ही वेट करून बघितलेलं. आणि हे जे क्रॅश गार्ड आहे ते पूर्ण टँकपर्यंत येते. सो गाडी पडली तरी टँकला तरी काय नाही होणार. अशी पूर्ण शाईन Modified केले. तर इथे saddle stay बघू शकता तुम्ही. saddle stay माझा जर जुना व्हिडिओ बघितला त्यामध्ये saddle स्टेची जी लेंथ आहे ती छोटी आहे, तर ह्यामध्ये कस्टमर चॉईसनुसार जरा मोठी केले. आणि टॉप रॅकची जी आपली लेंथ आहे ती ॲज युजल सेम आहे जशी माझ्या जुन्या ब्लॉगमध्ये आहे. सो गार्डची फिटिंग बघू शकता. जे आपले नॉर्मल लॅग गार्ड्स येतात बाईकमध्ये जे फिटिंग होऊन येतात कंपनीकडून, त्याच जागेवर प्लेसमेंट केले पूर्ण लॅग गार्डची फिटिंग. ही वन साईड आहे आणि सेम त्या बाजूने सेकंड साईड आहेत, पण इथे खाली 2 बोल्ट्स आहेत, हा वाला आणि हा वाला, ह्या दोघांच्या मध्ये दिले तिकडनं. सो दोघांना ॲडजस्ट केलं आहे आणि गिअर शिफ्टिंगला पण काय प्रॉब्लेम येत नाही, आरामात शिफ्ट होतात. जर तुम्ही पाठून शिफ्ट करणार असाल तरी पण नॉर्मल आहे आणि पुढून शिफ्ट करत असाल तरी पण नॉर्मल आहे इथे. आणि सेम या बाजूला ब्रेक प्रेस करायला पण आरामात होतं. ही ऑर्डर सांगायची झाली तर ही ऑर्डर मला इन्स्टा पेजवरून आली. सो माझा इन्स्टा अकाउंट आहे सुमित जोशी 03 म्हणून. सो तिथे मी माझे जुने शाईनचे फोटो अपलोड केलेले. सो तिथून मला ही नवीन ऑर्डर आले. तर ही ऑर्डर आम्ही कंटिन्यू केली आणि पूर्ण कंप्लीट केली. सो ही ऑर्डर आमची आहे बुलढाण्यावरून. महेश सोनवणे फोटोग्राफर आहे बुलढाण्यामध्ये, तर सो त्यांनी ही ऑर्डर दिली आहे आम्हाला आणि त्याचं आता आम्हाला कुरिअर करून पाठवायचे. सो तुम्हाला असे जर गार्ड्स बनवून पाहिजे असतील शाईनसाठी, स्पेशली शाईनसाठी, शाईन Unicorn. सो आता आमच्या 3 गाड्या अशा होत्या की शाईन, Unicorn आणि पल्सर. तो शाईन आणि युनिकॉर्नचं फुल गार्ड्स बनवायचे होते आणि थर्ड पल्सरचे फक्त top rack आणि सॅडल्सचे बनवायचे होते. तर तिन्ही पण ऑर्डर्स कंप्लीट आहे. युनिकॉर्नचे इथे Unicorn आता अवेलेबल नाही आहे. सो मी तिचे फोटोज अपलोड करेन, फोटोज बघू शकता कशी Unicorn Modified झाले. सेम गार्ड्स आहेत पूर्ण सेम डिझाईनमध्ये. सो तुम्हाला जर असेच गार्ड्स बनवून घ्यायचे असतील तर आपलं इथे आम्ही इथे घरातूनच ऑपरेट करतो सर्व. तर आम्ही इथे वसई विरारमध्येच राहतो. तर ऑर्डर करायची असेल तर नक्की ऑर्डर करू शकता आणि मला DM करू शकतात. आणि माझा इंस्टाग्राम ID पण लिंक आहे माझ्या अकाउंटला, यूट्यूब अकाउंटला. सो तिथे पण तुम्ही मला DM करू शकता.
तर मित्रांनो, इथे मला व्हिडिओ शूट करायला माझ्या भावाने म्हणजे मनीष गावनग यांनी मदत केलेली आहे. सो त्यांचे खूप मनापासून thanks, माझ्यासाठी टाईम काढला. सो आज तो पण पिकनिकला चालला आहे, सो त्याच्यातून तो टाईम काढून इकडे आला आहे आणि यानंतर तो तयारी करून पिकनिकला जाणार आहे. So thank you Manish sir, मला सपोर्ट केल्याबद्दल, माझ्यासाठी थोडा व्हिडिओ काढण्यासाठी टाईम काढल्याबद्दल. सो व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. सो कोणाला बनवून पाहिजे असतील तर बनवून भेटतील, फक्त मला खाली DM करा. So thank you.